गणेश विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशे मिळून चाळीस वादकांना वाजवण्यास परवानगी देण्यात येणार आहे. ढोल पथकांना याबाबत सूचना देण्यात आल्या असून त्यांनीही पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी केले. गणेशोत्सवासारख्या धार्मिक सणांवर दहशतवादाचे सावट असतेच. अद्यापपर्यंत कुठलाही नेमका अलर्ट आलेला नाही, मात्र पोलिसांकडून पुरेशी खबरदारी घेण्यात येत आहे. विसर्जन मार्गावरील गर्दी नियंत्रित करण्यासाठी ढोल पथकांचे सहकार्य अपेक्षित आहे, असे पोळ यांनी सांगितले. ढोल पथकांनी लक्ष्मी रोडवरच वादन करण्याचा आग्रह धरू नये. केळकर रोड, कुमठेकर रोड, टिळक रोडवरही वादन झाले तर लक्ष्मी रोडवरील अतिरिक्त ताण कमी होण्यास मदत होईल. तसेच उपनगरातील मंडळांनी लक्ष्मी रोडवरून जाण्याचा आग्रह धरणे चुकीचे आहे. त्यांनी उपनगरांमध्ये विसर्जन करावे असे आवाहन गुलाबराव पोळ यांनी केले आहे. यापूर्वी गणेशोत्सवाच्या काळात उपद्रवे करणाऱ्या आणि गुन्हे दाखल असलेल्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत त्यांना स्थानबद्ध करण्याच्या हालचाली पोलिसांकडून सुरू झाल्या आहेत.